औषधे वेळच्या वेळी घ्या आणि व्यायामाला सुरुवात करा, कळलं?
डॉक्टर, कशी आहे आईची तब्येत?
ओके, मस्त आहे.
परत असं नाही होणार ना आईला?
परत त्यांना असा हृदयविकाराचा झटका आला तर तू काय करणार?
मी का करणार? मी डॉक्टर नाहीये.
हृदयविकाराचा झटका आल्यापासून
तात्काळ औषधोपचार मिळाले तर आपण खूप मोठा धोका टाळू शकतो.
हृदयविकाराचा झटका आला हे ओळखायला तर यायला हवं ना?
हा, आणि दवाखानाही जवळ असायला हवा ना?
करेक्ट. हेच लक्षात घेऊन हृदयविकारासंबंधीच्या जनजागृतीसाठी महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं स्थापन केलेत एकशे दहा स्टेमी प्रकल्प.
राज्यभरात एकशे दहा रुग्णालयात किमान दोन खाटांचे अतिदक्षता विभाग स्थापन. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजनेअंतर्गत पाच हजार रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास शस्त्रक्रिया मोफत.
निरोगी महाराष्ट्राचा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी W W W dot Arogya dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.